जिथं भारतातील सर्वात पहिलं पंचांग लिहिलं गेलं. तर चांगभलं मंडळी, मी कौस्तुभ आणि स्वागत आहे तुमचं Tirthatan च्या श्रावणी सोमवार या विशेष मालिकेतल्या पहिल्या भागात. आणि आज आपण आलोय सातारा जिल्ह्यातील देगाव नजीक असलेल्या श्री क्षेत्र पाटेश्वरच्या दर्शनासाठी, जिथं शंभरहून अधिक शिवलिंगाचा एकत्र समूह आहे. या पाटेश्वराबद्दल दोन आख्यायिका सांगितल्या जातात. पहिली आख्यायिका अशी की भगवान शिवाची पत्नी माता सती हिनं जेव्हा अग्निप्रवेश केला तेव्हा क्रोधाने भगवान शिवशंकरांनी सर्व पृथ्वीवर क्रोधाने प्रलयाग्नी ज्वाळा फेकल्या आणि भगवान शिवांना शांत करण्यासाठी सर्व देवी देवतांनी एका डोंगरावरती जाऊन शिवाची उपासना केली आणि तेच ठिकाण म्हणजे आजचं पाटेश्वर. तर दुसरी आख्यायिका अशी की माता पार्वती आणि शिव यांचा विवाह सोहळा जेव्हा संपन्न झाला तेव्हा तेहतीस कोटी देवतांनी त्यांच्या लग्नासाठी हजेरी लावली आणि ते ज्या ठिकाणी थांबले त्या ठिकाणी त्यांनी भगवान शिवाच्या उपासनेसाठी शिवलिंग तयार केली आणि ते क्षेत्र म्हणजे पाटेश्वर. माझ्या मागं जे बघताय ते भगवान कार्तिकेयांचं मंदिर आहे. अतिशय उत्तमरित्या मोरावरती स्वार झालेले भगवान कार्तिकेय इथे दाखवलेत. याच ठिकाणी पांडवांनी पाटासूर नावाच्या राक्षसाचा वध केला, म्हणून या क्षेत्राला पाटेश्वर असं म्हटलं जातं. इथं एका इंचापासून दहा फूटपर्यंत शिवलिंग आहेत. हे तेच पाटेश्वर देवस्थान आहे जिथं भारतातील सर्वात पहिलं पंचांग लिहिलं गेलं. अशा या पाटेश्वरच्या मंदिराच्या दर्शनासाठी तुम्ही एकदा नक्की या. पण इथं आल्यानंतर या क्षेत्राचं पावित्र्य राखा. इथल्या तीर्थक्षेत्रांना पर्यटन स्थळं बनवू नका, ही सगळ्यांना विनंती. तुर्तास तरी इथेच थांबूया. पुन्हा भेटूया अशा नवीन देवस्थानी. तोपर्यंत हर हर महादेव.